पूजा पण झालेली, जास्त काही मला त्या विषयावरती बोलायचं नाही आता, है ना पिल्लू? लोक आपल्याला कमी लेखताय. अरे मी काय कमवतोय काय नाही हे मला माहिती आहे, हे वैयक्तिक तुम्हाला सांगतोय. ते ओमचं मला नाही माहिती होय. त्या ओममुळं मी गेलो पण नाही आणि ओममुळं आलो पण नाही. हा ठीक आहे, मला पुण्याची लाईफ जगायची होती, मी माझ्या पद्धतीनं गेलो, माझ्या पद्धतीनंच वापस. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही? आमचं बाळ तर सध्या ठीक आहे, कारण की आम्ही आत्ता रडत होतो घरामध्ये खूप, है ना. आता जरा पाठीमागे मैदानामध्ये आल्यावरती आम्ही शांत झालो. कर बाळा, हाय कर, हाय कर, डोळे पुस तुझे, ए येडं, डोळे पुस. आत्ताच जरा दवाखान्यातून आणलं त्याला, थोडं फ्रेश वाटायला लागलं. लई सर्दी झाली, 3 दिवसापासून परेशानी, रात्रीची झोप घेत नाही, काही नाही, समजेना झालं त्याला काय होतं इथं, है ना पिल्लू? इकडे बघ ना बाय, होय बाय, हस ना अगं हस. तर इकडे बघा, हे दोघं जण मस्त याला येतात पूजेला. आता पहा चाललं पिल्लू पूजेला. हे इकडं आईचं आहे देवघर, देवघर नाही हा त्याला इथं हा महादेव आणि नंदी ठेवलेले आहेत, त्याच्या पूजेला इथं रोज येतात हे. आणि हे आमचं पाठीमागचं घर. तर इथं झाडं वगैरे सगळे काही असे हे झालेले आहेत. आणि मला तर एक तर कळच नाही झालंय की पुणे काय सोडून इकडं आलो बाबा, लगेच सगळ्यांना वाटायला लागलं सगळं संपलंच की काय, तू ओम्याच्याच मागं पळतो, ओम्यामुळंच हे झालंय. बरं मला सांगा, कुणी पण काय असं बिनकामी राहील का? किंवा बाबा तो पैसे देतोय आणि आम्ही तिथं खातोय म्हणजे आमचं काहीच नाही का? आम्हाला पण इन्कम पाहिजेच ना, घरी द्यावं लागतात, इकडं द्यावं लागतात, काय पैसे काय कोणाला लागत नाही का? काय काय कमेंट चालू आहे बाबा. आणि काही काही जण तर मला इथं पण गावामध्ये असं बोलताय, अरे ज्यांच्याच्यानं मी म्हणतोय आजपर्यंत 10,000 रुपये मोबाईल घेतला नाही त्यांनी, स्वतःच्या जीवावर घ्यायची पण ताकद नाही आहे, ते मला येऊन ज्ञान पाजायला लागले. हां काय बोलावं यांना? अरे मी काय कमवतोय काय नाही हे मला माहिती आहे, आणि तुम्ही कोण म्हणजे सांगणार आहे मला? हां, यांच्या बापाने कधी 10-10 हजाराचा मोबाईल नाही केलाय, वापरलं नाही, आणि ते मला सांगायला लागले. अरे मी माहिती आहे का, जसं तुम्ही मला बोलता ना, तर जसं स्वतःकडे पण म्हणजे जर एक बोट माझ्याकडे करत असेल ना, तर तुमची 4 बोटं तुमच्याकडे, एवढं लक्षात ठेवा.
तुम्ही तुमच्या आयुष्यात अजून 10,000ची गोष्ट नाही आणि तुम्ही पुण्याच्या गोष्टी करायला लागल्या. अरे तुमचा बाप पण फिरला नाही इथं अजून. तुमच्या बापानं पण पुणे पाहिलं नाही आणि तुम्ही पण पाहिलं नाही. वडीलधाऱ्यावर बोलतो, थोडं सांभाळून घ्या, कारण की मला तेवढा राग पण आला आहे. जे चांगले आहे माझ्याबद्दल त्यांना ही गोष्ट लागणार नाही, पण जे निगेटिव्ह आहे ना माझ्याबद्दल त्यांना 100% ही गोष्ट लागणार. आणि त्यांनी पण कमेंट करा मला, काय कमेंट करा, काही करा. हे बघा इकडे काय चालू आहे, सूर्याला पाणी देऊन चालू आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की बाबा माझं पण काहीतरी आहे. आता माझी सगळी इन्कम जर म्हटलं ना तर तुम्ही, मी सांगतोय, तुम्ही आता मला जे ऑफलाईनमध्ये बोलताय, जे टार्गेट करताय ना,
म्हणू दे ना, काय होतं?
अरे म्हणू द्यायचं नाही मम्मी, ज्यांनी माहिती आहे का,
जे ज्यांना खरं असतं त्याला काही.
हां, तर मग मी म्हणतोय माझं 17-18 वय होतं का त्या टायमाला मी एकट्यानं माझ्या स्वतःच्या जीवावरती, यांनी तरी बापाच्या जीवावरती उड्या मारत आहे, पण मी स्वतःच्या जीवावरती त्या टायमाला 5 ते 6 लाख रुपयाचा बिझनेस केलेला.
आपण
माझ्या आयुष्यात जर ओव्हरऑल जर धरलं ना तर फक्त 1 वर्ष जॉब केलेला असेल मी, 1 वर्ष. तो पण असं नाही की बाबा पैशाची हे आली. हां, पैशाच्या अगोदर समजा जेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते त्या टायमाला मी केलेला, तर 6 महिने कंप्लीट केलेला. नंतर एक तुम्हाला माहिती आहे पुण्याला केलेला आणि तुरळक असेल एखाद दोन वेळेस, तर असं. नाही तर माझ्या आयुष्यात मी कधी म्हणजे नोकर म्हणून मला राहायचंच नाही ना कुणाकडं, आणि त्याची गरज पण नाही काय. तर जे मला टार्गेट करत आहे ना त्यांनी थोडं सांभाळून, कारण की तुम्ही माझ्याकडे एक बोट करताय, तुमच्याकडे 4 आहे, आणि तुम्ही काय करता आणि कसे ते मला माहिती आहे ना. हां, लागले काहीतरी बोलायला आपलं. आणि वैयक्तिक तुम्हाला सांगतोय, ते ओमचं मला नाही माहिती होय, त्या ओममुळं मी गेलो पण नाही आणि ओममुळं आलो पण नाही. हां ठीक आहे, मला पुण्याची लाईफ जगायची होती, मी माझ्या पद्धतीनं गेलो, माझ्या पद्धतीनंच वापस आलो, त्यात त्याचा काही दोष नाही आहे. काय त्याच्यामुळं माझं नुकसान होणार बाबा, कारण की तो काय मला देऊ लागला का मी त्याला पैसे देऊ लागलो, काय नुकसान होणार मला सांग बरं. हां, का तिथं बरं जॉब करत होतो मी. हां ठीक आहे, जॉब केला मी, मला वाटलं खूप परेशानी व्हायला लागली माझी माझी. 1-2 महिन्यामध्ये मी 2च महिन्यामध्ये इथला जॉब सोडून दिला आहे. अरे 10 आणि 15 हजार रुपये येऊ लागले, कारण की सुट्ट्याच एवढ्या पडत होत्या माझ्या. मी काय म्हणतो, मी नोकर म्हणून कोणाची तर राहूच शकत नाही. हां, ज्या दिवशी माझी परिस्थिती नसणार की बाबा मी बसून माझं पोट भरत नाही, माझ्या घरच्यांचं भागत नाही, त्या दिवशी मी कामाला जाईन, कधीच लाजणार नाही. आणि आज जे काही आहे ना माझ्याकडं, ते मला काय असं दाखवून काय गर्व म्हणजे बरं गर्विष्ठ झाल्यानं काय होणार, लोक माझ्यापासून दूर होणार. जे साधे सिंपल जसं राहून मी मन जिंकलेत ना लोकांचे, तसं मी पैसा दाखवून नाही जिंकू शकणार, एवढं मला माहिती आहे.
नको ना रे बाळा, नको ना.
त्याच्यामुळं मी काय आहे ना, त्याच्यामुळं मी काय आहे ना, हे कधी कोणाला कळू देणार नाही, एवढं लक्षात ठेव. हां, आणि तुमच्या <laughs> जरी पण तुम्ही अरे वर्षाच्या नुसते शिकण्यासाठी 4-4, 5-5 लाख रुपये हे ते असे खर्च केले, सगळ्या गोष्टी केल्या आणि आज कुठं आहे नोकरीला. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, सेटल होणं म्हणजे 12 तास असा डब्बा घेऊन MIDCमध्ये जाणं, घरी येणं? हां, अरे स्मार्ट वर्कमध्ये आज किती पैसे आहे कोणाला माहिती आहे का? तर माझं स्मार्ट वर्क तुम्हाला माहिती आहे का काय काय तर? अरे तुम्ही विचार पण करणार नाही एवढे पैसे कमवायला जाऊ शकता तुम्ही, माहिती आहे का? त्याच्यामुळं टार्गेट करणं सोडा. हां, काय पिल्लू काय?
डबी घेतली का माझी तुपाची?
रिचार्जला तुमचा जीव पाठीमागं पुढं होतो. <laughs> अरे काय काय बोला राव, म्हणजे जास्त बोललो तर परत कसं आहे माहिती आहे का, म्हणते ह्यो लय गर्विष्ठ झालाय, काय काय बोलायला लागला. अरे मला या गोष्टी बोलायला भाग पाडते रे, असं होतंय. त्याच्यामुळं बस तुम्ही जेवढं मला म्हणजे म्हणसान का त्यापेक्षा मी जास्त काही उरकू शकतो. त्याच्यामुळं थोडं सायलेंट.
मी डबे आणते डबे.
काय राहिलंय?
डबे
बरं, तर चला, यांची पूजा पण झालेली, जास्त काही मला त्या विषयावरती बोलायचं नाही आता, है ना पिल्लू? लोक आपल्याला कमी लेखताय काय? <laughs> हां, काय करू? तर असं काही नाही आहे. सॉरी वडीलधाऱ्यावरती बोललो, कारण की वडीलधाऱ्यावरती मी बोलायला नाही पाहिजे, कारण की तुम्हाला सांगतो एक पाठीमागे आधार असणं खूप गरजेचं असतं आणि तो आधार मला आयुष्यभराचा नाही आहे. तर सॉरी वडीलधाऱ्याबद्दल बोललो म्हणून, पण ज्यांना बोललो त्यांच्याबद्दल मी सॉरी शब्द कधीच मागं घेणार नाही. वडीलधाऱ्यांचा शब्द वापरला त्याच्यामुळं मी त्या शब्दांना सॉरी बोलतोय. तर चला आता आवरायचं आहे आणि पावसाचंही वातावरण खूप झालेलं आहे. मला जायचं आहे कामानिमित्त, आता मला जायचं आहे जालन्याला. तर चला लवकरच तुम्हाला दिवाळीच्या आधी धप्पा पण भेटणार आहे. जे मला टार्गेट करताय त्यांना सांगतोय, स्वतःच्या जीवावर, ते पण सिटीमध्ये आपलं एक घर होणार. काय चल पिल्या, आपण नाश्ता करू आता, चल.
जा बोलवलं तुम्हाला.
हां, तर झालं नाश्ता वगैरे झाला आणि आलो होतो भाऊकडे, म्हटलं जरा अरे भाऊ मायावर माहिती आहे का सध्या एवढा म्हणजे तुला सांगतो नुसती उचला उचली चालू आहे. आणि माझ्या माहिती आहे का, हां हां
उचलायले रे, काय आहे माहिती आहे का, आपण तिथं राहिलो ना, तिथं तुम्ही बोंबलत इकडे कशाला आले, इकडं आलो इकडं तुम्ही बोंबलत कशाला आले. अरे बाबा ठीक आहे म्हणा, इकडं आले वापस ठीक आहे, फॅमिली सोबत आहे, सगळ्या गोष्टी सोबत आहे, इकडं काम करा, जगा. आणि जगण्यासाठी असं नाही की याच्या मागे त्याच्या मागे, जगण्यासाठी प्रत्येक जण मेहनत करतोय, काही ना काहीतरी करतोय. असं उपाशी का डायरेक्ट रोडवर आहे का कोणी? रोडवरचा माणूस बी तर तो जगतोयच आहे, डायरेक्ट
आणि एकच धरलं बाबा, ओम्याचे शेपूट आहे, ओम्याला याचं नुकसान केलं.
नाही नाही, अरे काही लोकांना कसं असतं माहिती आहे का?
<laughs>
तुला एक सांगू का, काही लोकांना मित्र नसतात, एकटे राहतात, त्यांना कोणी जवळ नसतं.
हा.
हे लोकांचे प्रॉब्लेम आहे.
हा, ही गोष्ट पण महत्वाची बरं का जे.
आता बरं ठीक आहे, ओम्यामुळे आलो, मग आपण दोघं सोबत कोण आहे? आपण दोघं का सोबत राहतो? आपण आदर आहे.
मग
आता इथं जालन्यात आल्यावर आमचे 2-3 मित्र आमच्या सोबतच असतात.
हा,
असं नाही ना. आता काही लोक काय एकांतात पडलेले असते, त्यांना कोणीच नाही, फॅमिली जवळ करत नाही किंवा मैत्री नसती, कोणी मित्र सोबत जवळ ठेवत नाही, हे असे प्रॉब्लेम असते लोकांचे.
खरं खरं. मेंटली हँग होऊन जातात माहिती आहे का एकटं जर राहिलं तर. आणि तुम्हाला वाटत असं नाही.
आता आपण सोबत राहतोय म्हणजे हे आता काही कमेंट बघतो, तुम्ही सोबत राहतो ना त्याला हे म्हणे खरंच मानावं लागेल मग ते विषय असतंय मैत्रीचे.
मग अरे एकटं राहिलं तर सगळे पागल होऊन जायची वेळ आहे आणि डोकं पण काम करणार नाही. टीमवर्क जेवढं पॉवरफुल आहे ना तेवढं काहीच नाहीये.
जाताना भाई आपण सोबत गेलो, मी माझ्या व्हिडिओ सुद्धा म्हणलेलं आहे, सोबत गेलो ना त्याचं अडचण आली किंवा मई अडचण आली ना, मई अडचण आली असती तो थांबला नसता तिथं, आणि त्याची अडचण आली मी थांबलो. हे सरळ सरळ लॉजिक आहे ना. आपण सोबत कशासाठी गेलो होतो? म्हणलं केलं तर सगळे सोबत काम करत नाही तर मग सोबत वापस येईल.
हा तेवढं आहे. आता मग सगळ्याच्या सुख दुःखात सोबत पाहिजे बघ काय.
आणि अरे एकट्याला दोघायला तर तुम्हाला सांगतो, जगाच्या पाठीवर माणूस कुठं बी जाऊन राहू शकतो. असं नाही की बाबा तुम्ही राहू शकत नाही किंवा हे करू शकत.
हम्म.
एकटं गेलं ना माणूस कुठं बी राहू शकतो, पण तुम्ही सोबत गेले ना, तुमची मैत्री आहे ना, या अशा फक्तच्या आयुष्यातल्या थोड्याफार गोष्टीमुळे तुम्ही मैत्री तोडता, मग आयुष्यभरासाठी हे करता. त्याच्यापेक्षा आलो सोबत, इकडं सगळं उलट शेती आहे आपली, आपल्याकडे शेती किती, त्याच्याकडे तरी काय आहे सांग बरं.
वा वा. अरे काहीच नाही, काहीच नाही. आणि काहीच असे बाब्बा मला तर एक दोघ असे भेटले ज्यांचे मी काय म्हणतो, ज्यांच्या वडिलांनी कधी गाव सोडलं नाही त्यांनी पण सोडलं नाही.
मग मी ते मग कमेंट करणारे कोण असतात ठीक आहे, तुम्ही वाईट कमेंट करा, बोला, हा त्याला बी बोला, काही विषय नाही, तुम्हाला अधिकार पूर्ण आहे.
असे सुद्धा म्हणाले तुम्ही पुण्याहून इकडं आले आणि हे झाले. अरे नाही, मी हे बोलतोय का माहितीये का, मला कुठंतरी स्वाभिमानाला ठेच पोचली. आणि तुम्ही अजून पण मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय करून दाखवायचंय. मग त्या टायमाला म्हणू नका घेऊ माजला म्हणून.
नाही रे बाबा, ते लोक ते विषय नाही.
हा
लोक तुला तुला बसू बी देणार नाही घोड्यावर आणि पै बी चल तू कोण काय म्हणाल याच्याकडे जर करत बसला ना तर आयुष्यातून पूर्ण भरकटून जाशील.
हा तेवढं नाही. या गोष्टीवर काल माझ्या डोक्यात माहिती आहे का एक घंटा विचार चालू होता. म्हणलं नेमकं बोलावं, व्हिडिओ बोलावं की नाही बोलावं. म्हणजे आता याच्यातून पण भरपूर 50% लोक असे त्यातले बघणारे की यांना वाटण आता हे चुकीचं बोललं म्हणून, एवढं उरकायला नव्हतं पाहिजे, हे नव्हतं करायला पाहिजे.
हा मग ते जे गलत बोलले त्यांनाच वाटेल ना, कारण ते त्यांनाच बरोबर वाटणार की मला आपण चुकीचं बोललेलं आहे.
हा ते तर आहेत. <clears throat> बरोबर आहे.
बाकी काय विषय, कारण भरपूर जण सपोर्ट करणारे असतात, आपण सपोर्ट करतो त्यांचं बी चांगलंच नाव घेणार, आणि जे वाईट कमेंट करते त्यांचं चांगलंच नाव घेणार, कारण त्यांना ते अधिकार आहे.
हा खरंय खरंय.
पण कसं आहे, कोणाच्या आयुष्यात कोणी काय करायला पाहिजे आणि कोणामुळे करायला पाहिजे हे कोणी सांगू शकत नाही.
तेवढं आहे, तेवढं आहे.
आता तुम्ही जे कमेंट करताय त्यांना आपण पर्सनली तुम्हाला आम्ही कमेंटला रिप्लाय नाही देऊ शकत की तुझ्या आयुष्याचा आम्हाला दाखव काय आहे, काय नाही, मग आम्ही त्याच्यावर सजेशन
बरं तुला काय वाटतं सेटल होणं म्हणजे नेमकं काय? मला तर काय वाटतं माहिती आहे का, सेटल होणं म्हणजे 12 घंटे नाही नाही 12 घंटे डब्बा घेऊन जाणं कंपनीत घरी येणं, याला सेटल होणं असं वाटायला मला तर.
सेटल आयुष्यभर सेटल होत नसतं. नाही नाही नाही, तुला एक सांगू का, आयुष्यभर माणूस सेटल होत नसतं. सेटल म्हणजे तुला सांगतो, ज्याच्या आयुष्यात बाबा ताण नाही या गोष्टी नाही. सेटल म्हणजे काय, तुला 1 लाख रुपये पगार आले म्हणजे तू सेटल आहे का? अरे तुला बाकीचे बी किती ताण असतात, त्यांना सेटल नाही होत.
मग
जो कमवतो माणूस तो कधी सेटल नसतो, पहिली गोष्ट तर.
हो तेवढं आहे.
तुम्हाला सांगतोय काय, तुम्ही म्हणत असाल की बा 5-50 हजार 1 लाख रुपये आले म्हणजे तो माणूस सेटल आहे, त्याच्या आयुष्यात भरपूर असे प्रॉब्लेम असतात. हे आमच्या समोर घडलेले आहे, आमच्या सोबत घडलेले आहे.
मग
सेटल काय आता तुम्हाला सांगतो, आम्ही 5-50 हजार रुपये कमवतोय पण सेटल नाही आहे ना. सेटल लोकांच्या नजरेत तुम्ही सेटल असता पण स्वतःच्या नजरेत तुम्ही सेटल नाही.
नाही नाही नाही.
कारण बाबा सेटल म्हणजे काय याची व्याख्या आपल्याला अजून कळालेलीच नाही. बाबा सेटल म्हणजे काय? सेटल म्हणलं तरी मरणाचा ताण आहे, इकून तिकून पैसा यायला, फॅमिली प्रॉब्लेम.
बरं हा ठीक आहे. मला वाटतं कुठं जर नोकरी करण्यापेक्षा किंवा स्मार्ट वर्क करणं आणि नोकरी करणं याच्यात फरक आहे का नाही?
नाही नाही, लोकांना त्रास होतो की तुम्ही कंपनीत कामाला जायला पाहिजे, हे लोकांची इच्छा आहे.
<laughs> मी तेच म्हणायला लागलो.
पहिली गोष्ट आपण असं फिरतोय ना, लोकांना काय वाटतं असे फिरते म्हणजे त्याच्या मागे फिरताय, पण लोकांना माहित नाही की सगळ्यांचं आपापलं एक इन्कम आहे की ते बाबा त्याच्याशिवाय घरचे कसे काय फिरू देते.
अरे एखादा मला जर हा तेच.
ठीक आहे बाबा तू फिरशील तर घरी रोज वाद नसते झाले.
मग वा वा वा. अरे घरच्यांना काही दिलंच नाही, काही घरात आणलंच नाही तर घरचे तर राहू देते कसे?
कोण कसं खाऊ, अरे घरचे खाऊ घालत नाही तर बाहेरचं तर लय लांबचा विषय राहिलाय.
हा मग तर चला भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि या व्हिडिओमध्ये प्रत्येकाने कमेंट करायला विसरू नका. तर चला बाय बाय.